सोडणार आहे.
स्टेशनला बघायला लागेल का?
विचारलं तर बघायला लागेल.
मी स्टेशनवरून.
कोण जाणार असेल तर आम्ही जाऊ ना मग त्यांच्या सहा एकदम स्टेशनला तुम्ही कोणत्या गाडीसाठी जाणार?
मला बोला प्लॅटफॉर्म तिकीट काढलं का? प्लॅटफॉर्म तिकीट होतं पेमेंट?
हो, काढलंय मी. येस, नेटवर्क कमी आहे पण होतंय. हा माझा काढलाय. Yes ma'am, done.
चला, बायकोला असं सोडायला लागतं मला नंतर नंतर माहिती पंजाब बिंजाबला असेल ऑर्डरला तर का.
Thank you. हे घ्या तुमचं बॅग.
चल पक, मला काय जड लागत नाही बाबा.
जड आहे ना की नाही? हा, बरोबर लागतं तुला सगळं जड.
हे आता कुठून जायचं कुठे सांग.
हा, आता मला नाही माहिती कुठून जायचं.
हे बघा
थांब, मी फोन लावते माझ्या बहिणीला. ती जात ना नेहमी इथून.
का
गाईज, ह्याने मला ना पाण्याची बॉटल पण नाही घेतली आणि मला ह्याने खायला पण नाही घेतला.
भेटेल ना पुढं, टाइम आहे अर्धा तास.
काय? हा, मग धावतच देशील का ना शाहरुख खान सारखा?
मग हो, फक्त पाण्याची बॉटल पाहिजे तुला.
एवढी मोठी बॉटल का घेतली?
अगं छोटी भेटत नाही स्टेशनला.
ही मी कुठे घेऊन जाऊ? ही नाचू एवढी मोठी बॉटल तर बॅगेत जागा ना, बॅग जड झाले.
अगं बस जागा भेटेल तुला बसायला आज.
आणि एवढं पाणी पिऊन वॉशरूमला जाऊ कुठं जाऊ मी वॉशरूमला?
वॉशरूम नाही याच्यात या ट्रेनमध्ये?
मग ही शॉर्टकट ट्रेन आहे ना. ते द- दादर रत्नागिरीमध्ये वॉशरूम असं, याच्यामध्ये मस्त वॉशरूम.
शॉर्टकट ट्रेन आहे. बरं,
ह्याला तर समजतच नाही एवढी मोठी.
अगं पाणी तुझी सेवा करतो एवढी, छोटी नाही भेटत इथे.
छोटी घे ना. नाही, याच्याकडे विचारू.
हां,
भैया, छोटा नाही आहे बॉटल?
आणि नसते बोललो तर
भैया, शब्द नाही आहे. अरे यार, ही ठेवू कुठं मी?
छोटी नाही भेटत. इथे काय होणार आहे आता? तुझी गाडी कॅन्सल झाली बोलाय,
झालं, असं करू नको, माझ्या मैत्रिणीला अटॅक येईल.
गाडी कॅन्सल झाली तुझी आज. जाशील ना? फोन कर मला.
तर गाईज, मी आता जस्ट रोहा स्टेशनला पोहोचले आता आणि आता वाजलेत किती? साडे दहा वाजले. आणि मी त्यांना फोन केला तर ते बोलतात की जस्ट मी दहा मिनिटं येतो. ते ते खूप आधीच निघाले होते जेव्हा मी नागोठण्यामध्ये होते तेव्हा.
पण आता ते येतात, बोलतात फक्त दहा मिनिटात आम्ही पोहोचतोयच, तू थांब तिथेच, जिथं लाईट आहे तिथे थांब. मी बोलले ठीक आहे. तर चला आता त्यांचा मी वेट करते आणि मग जाते मी कोणत्या गावात तुम्हाला दाखवते. चला माझ्यासोबत. आणि खूप जास्त थंडी आहे इथे रोहामध्ये. चला सगळे गेले, आता मी पण चालले, बाय.
मी जेव्हा स्टेशनला ब्राईडच्या दादाचं ना वेट करत होती, त्या टायमाला मला स्टेशनला एक लेडीज दिसली, तिच्याकडे तीन बेबी होते आणि तिन्ही पण मुलीच होत्या आणि एक तर दोन महिन्याचं बाळ होतं आणि इतकी थंडी पडली होती.
छोटा पण आहे, त्याला थंडी नाही लागत आहे का?
तिन्ही मुलांचं मुलांना तिच्याकडे खायला काहीच नव्हतं, पैसे पण नव्हतं, म्हणून मी त्यांना थोडंसं खायला आणि थोडी पैशांची मदत पण केली.
हा, त्याला थंडी लागत असेल, त्याच्यासाठी काय नाही तुमच्याकडं?
कारण की ना मला ते बघवतच नव्हतं, तिच्यासोबत कोण नव्हतं.
मग तुम्ही कसं जाणार आता?
त्यांना जेव्हा मी विचारलं तुम्हाला कुठे जायचं, तेव्हा त्या बोलल्या की मला चिपळूणला जायचं आहे.
थंडीमध्ये झोपतायत,
पण मला असं काहीच दिसलं नाही की ते बोलले की माझ्यासोबत माझा नवरा आहे. पण एक तासापासून मी त्यांचा वेट करत होती तिथे, त्यांच्यासोबत कोणच नव्हतं. ते म्हणजे खोटं बोलल्या. पण तुम्हाला जर लेडीज कुठं दिसलं तर यांची नक्की मदत करा, कारण यांच्याकडे ना दोन महिन्याचं बेबी आहे, त्याला बघून खूप वाईट वाटतं.
कुठे गेले? त्यांना असं जाळून का दिलं मग?
आणि ही मुलं अशी लादीवर झोपली होती. सो मला खूप टेन्शन आलं होतं जाईपर्यंत, पण ठीक आहे, स्वामींवर सगळं सोपवलं, ते नक्कीच तिची हेल्प करतीलच. तर आता माझे ऑटो आले आणि आता मी चालले लोकेशनवरती. हे ब्राईडचे दादा आहेत, तर ते मला घेऊन चाललेत. एकदम सेफली गेली मी. थंडी खूप आहे इथे. चला.
रे गाईस, आता थांबलो आम्ही, आता कधी पोचते माहिती नाही. आता इथे सीएनजी भरतायत, आता पोचू, चला पटापट जाऊया. आणि खूप लेट झाले, मीच सगळ्यात लेट आहे. कुठे गेला तो? चला काय जेवून घेऊया आपण आता. जेवायला बघा काय चिकन आहे, मला किती जेवण दिलंय. गाईस, तर आता झाले आपली मॉर्निंग आणि आम्ही उठलो लवकरच, रात्री लेटच झोपलो होतो आम्ही. तर आता हे मंडपाच्या इथं उभी आहे मी, आता चालले, फ्रेश होते, आंघोळीला वगैरे जाते आणि त्याच्यानंतर मग भेटू, तुम्हाला दाखवू आम्ही की ब्राईडला आम्ही कसं रेडी करतोय. पटापट चला जाऊया. माझ्या मैत्रीण गेले आंघोळीला आणि इथं नेटवर्क बिलकुल नाही. सो
फिरा गोल गोल.
तर आम्ही ना सगळ्यात पहिला ना ब्राईडची जी सिस्टर होती ना तिला रेडी केलं, तिचा फर्स्ट लुक
थांबा काका.
हा बस आता बस झालं ना.
केला. त्यानंतरला आम्ही ब्राईडला रेडी करायला घेत होतो, कारण की ब्राईडची विधीच संपत नव्हत्या आणि घरातल्यांनी ऑलरेडी खूप लेट केलं होतं ब्राईडला आमच्या हातामध्ये देण्यासाठी. तरी पण आम्ही पटापट तिला रेडी केलं आणि तिच्या मैत्रिणी आणि जे पण सायडर्स होते त्यांना आम्ही नंतर रेडी करायचा विचार केला. ब्राईडला पटापट रेडी केला. ब्राईडचा मी मेसी खोपा बनवला आणि एकदम झटपट तिचा मेकअप केला आहे, कारण की उशीर होत होता, मुहूर्त आला होता. ब्राईडला रेडी करून पाठवलं. त्यानंतर ही आहे ब्राईडची मैत्रीण, हिचे पण सुंदर असे मी कर्ल्स करून घेतले छान असे.
आणि त्यानंतर दुसरे एक ताई आले होते, त्यांना मेकअप दुसरीकडे त्यांनी केला होता पण त्यांना आवडला नव्हता आणि त्यांना कर्ल्स करायचे होते त्यांना पण. मग त्यांची पण मस्त ओपन कर्ल्स करून दिले. त्यांचे व्हॉल्यूम खूप कमी होता म्हणून आम्ही पटापट सगळ्या सायडर्सला रेडी केलं. आणि त्यानंतरला लग्न लागलं आणि ब्राईडची सिस्टर आली रिसेप्शनच्या लुकसाठी. मग सिस्टरचे असे मी मस्त कर्ल्स करून दिले आणि त्यांना एक्सटेन्शन हवा होता, एक्सटेन्शन लावला. हे सगळं मेसी झाले. आता मी ह्यांना अजून क्लीन करणार आहे आणि अजून ह्याचा छान लुक येणार आहे आणि ह्याला मी डेकोरेटसुद्धा करणार आहे.
मी उभी राहीन, तू बस. चालेल, आपण जाऊ.
तर असं आहे.
तुला
आणि ब्राईडच्या बहिणीला पण सुद्धा त्यांनी पण खूप असे स्पेशल कपडे घेतले होते.
स्टेशनला पण कोण नाही सोडणार का?
सगळ्यांना आम्ही पटापट रेडी केलं आणि खूप भूक लागली होती, मग जेवायला लागलो. जेवणामध्ये असं मस्त दोन भाजी, पापड, गुलाबजाम, पुरी, डाळ, राईस असं होतं आणि मस्तपैकी आम्ही पोट भरून जेवण केलं. आणि ब्राईड काय अजून आलीच नव्हती, आम्ही खूप वेट केला तिचा. त्यानंतरला मग ब्राईड आली बिचारी, कारण की तिला खूप फोटोज वगैरे पण घ्यायचे होते आणि लोकं आयर द्यायला स्टेजवरून काही लवकर खाली जातच नव्हते. पटापट ब्राईडला ओपन कर्ल्स हवे होते. आता जसं कर्ल्समध्येच व्हेरिएशन निघालेत, मग हे असं केलं आम्ही, ब्राईडला ब्रॉच वगैरे लावला आणि ब्राईडचा लेहंगा खूप सुंदर होता, त्याचा कलर पण एकदम ट्रेंडिंगचा होता. आणि हे बघा आमची ब्राईड, ब्राईडला फ फ्रंटला ना तिला असं स्लीकच लुक हवा होता. ती बोलली की माझं आधी तुम्ही मेसी केलं आहे, आता तुम्ही मला एकदम फ्लॅट लुक पाहिजे पुढे. आणि अशी ब्राईड.
श्रुती, इकडे बघ एक मिनिट. श्रुती.
दहा नको दहा. गाईस, आता लग्न वगैरे लागलं, रिसेप्शन पण झाला, आम्ही पूर्ण तयारी वगैरे केली आणि आता आम्ही फायनली निघतोय आमच्या घरी जायला. बॅगा वगैरे घेऊन तर जातोय आम्ही. आतमध्ये पूर्ण मेसी आहे, पसारा, ब्राईडचं घर म्हणजे खालती पण आहे, वरती पण आहे. आता आम्ही चाललो आणि एवढं थकलो, एवढं थकलो की आम्ही आता सांगू नाही शकत. आता आम्हाला आमच्या ट्रेन सुद्धा मिस झाल्यात आणि सामान तुम्ही बघताय आमच्याकडे किती आहे. सो आता आम्हाला असं झालं आम्ही कधी जातोय. आणि तुम्हाला तर माहिती आहे, मला तर रित्वीची खूप आठवण येते आणि विक्रांतचे पण तीन चार कॉल आले होते. आता जस्ट मी चेंज वगैरे केलं, आता निघते. आता यांची बस आहे, सर यांची बस आहे, आता आम्ही निघतो. वाव, गाव थांबले ना, थांबले ना बस. हा हा हा, चला बाय. चला गाईस, गाव किती छान आहे बघ, एकदम भारी. पुढे आहे. चला चला पटापट मॅडम चालले. चला गाईस, आम्ही चाललोय मस्त. राहिलो असतो पण नको. चलो.
तर गाईज, तुम्हाला असे व्लॉग आवडत असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करा. मी तुमच्यासाठी असे व्लॉग नेहमी घेऊन येईल, कारण की हा सीझन माझा खूप बिझी आहे, तरी पण मी हे व्लॉग्स काढू शकते. बाय.